नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 4 जुलै 2024. मित्रांनो, आजपासून पुढील 8 दिवस राज्यामध्ये पावसाचा धुमाकूळ असणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये या पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल मित्रांनो तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज 4 जुलैपासून राज्यामध्ये कोणकोणत्या भागात पावसाला सुरुवात होणार आहे ते आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू. विदर्भामध्ये आपण स्क्रीनवरती जसं बघू शकताय अमरावती, अकोला, या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. सर्वत्रच ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे पुढील 8 दिवस. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो पावसाचा धुमाकूळ असणार आहे. या ठिकाणी काही भागामध्ये रेड अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट दिलेला आहे. म्हणजे मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगफुटी सदृश तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण बघू शकताय जिंतूर, परभणी, सेलू, पाथरी, परतूर, अंबड, जालना, माजलगाव, बीड, या ठिकाणी पैठण, छत्रपती संभाजीनगर, केज, परळी, अहमदपूर या भागामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला भाग बदलत पाहायला मिळत आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. लातूर, औसा, निलंगा, उदगीर, अहमदपूर या संपूर्ण लातूर जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये आपल्याला भाग बदलत अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज पाहायला मिळत आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील तुळजापूर, वैराग या ठिकाणी कळंब, भूम, परांडा, वाशी, उमरगा, लोहारा या संपूर्ण धाराशिव जिल्ह्याच्या तालुक्यांमध्ये देखील आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजपासूनच पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला पाहायला मिळतोय. या ठिकाणी मोहोळ, पंढरपूर, सोलापूर, अकलूज या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी कुर्डुवाडी, इंदापूर, करमाळा या भागामध्ये भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर पाहायला मिळते. तर सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड, विटा, वडूज या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आजपासून पाहायला मिळत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. पुणे शहर व आसपासच्या परिसरामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा आजपासून वाढणार आहे मित्रांनो. तसेच कोकणपट्टीमध्ये जर पाहिलं मित्रांनो तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या कोकणपट्टीतील सर्व जिल्ह्यामध्ये भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार ही पाहायला मिळत आहे. तर नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे या भागामध्ये देखील आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर या ठिकाणी मराठवाडा व विदर्भामध्ये या ठिकाणी आजपासून पावसाचा प्रचंड जोर आपल्याला पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टी तसेच मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु मित्रांनो, आज विदर्भ व मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर हा वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.